पोलीस ठाणे चकलांबा दि पंधरा मे दोन हजार पंचवीस. प्रेस नोट. पोलीस ठाणे चकलांबा येथे फिर्यादी नामे मदन भीमराव बनसोडे व एकोणपन्नास वर्षे, व्यवसाय शेती, बार चालक, रा. उमापूर, ता. गेवराई, जी. बीड ह. मु. महाराष्ट्र कॉलनी, नडे नगर, काळेवाडी, पिंपरी चिंचवड, जी. पुणे, म. नाम नऊ शून्य एक एक दोन दोन शून्य तीन एक नऊ यांनी पोलीस ठाणे चकलांबा येथे दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी समक्ष हजर येऊन तक्रार दिली की दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळचे दहावा सुमारास माझे बिअरबारचे मॅनेजर नामे बबन भागवत बने यांचा मला फोन आला व सांगितले की दिनांक दोन पाच पाच शून्य सहा रोजी नेहमीप्रमाणे मी रात्री सकाळचे दहा बिअरबार वा सुमारास पूर्णपणे बंद करून घरी गेलो होतो. दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहावा सुमारास मी बिअर बार समोरील शटरवर केले असता आतमधील शटरचे लॉक कोणीतरी अज्ञात व्यक्तीने तोडून आत प्रवेश केला असून आतमध्ये दारूचे बॉक्स व दारूच्या बॉटल अस्तव्यस्त पडलेल्या असून गोडाऊन मधील पण दारूचे बॉक्स घेऊन गेले असून ते अज्ञात चोरटे आपल्या बारमधील सी सी टी व डीव्हीआर पण घेऊन गेले आहेत वगैरे मजकुराची तक्रार पोलीस ठाणे चकलांबा येथे दिल्याने सदरच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे चकलांबा येथे दखलपात्र गुन्हा रजिस्टर नंबर एकशे साठ छेद दोन हजार पंचवीस क तीनशे पासष्ट व इतर भान या समन्वये दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने मा पोलीस अधीक्षक सोबीड यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे चकलांबा येथील प्रभारी अधिकारी सपोनी संदीप पाटील यांनी गुन्ह्याचे तपासी अंमलदार पोपनी अनंता तांगडे यांना आरोपीचा शोध घेणे कामी सूचना दिल्या व एक पथक नेमून लवकरात लवकर आरोपितांचा शोध घेणे बाबत सांगितल्याने आज दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्याचे अनुषंगाने आरोपीची माहिती घेतली असता सदर आरोपी हा राहुरी पोलीस स्टेशन येथे आहे असे समजल्याने पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सदर पोलीस स्टेशनला पाठवून सदर गुन्ह्यातील आरोपी नामे दीपक अरुण चव्हाण वय अठ्ठावीस वर्षे, रा नेवासा फाटा, ता नेवासा, जी अहिल्यानगर वास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन चकलांबा येथे हजर करून त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तसेच त्याच्याकडून वरील गुन्ह्यातील गेला माल दहा बॉक्स विदेशी दारू हस्तगत करण्यात आलेली असून पुढील गुन्ह्यात.